नमस्कार मित्रांनो, विधानसभेची रणधुमाळी आता महाराष्ट्रात चालू आहे. तुम्हाला माहिती आहे, दोन दिवसापूर्वी शरद पवार साहेबांचे चोवीस उमेदवार जे संभाव्य उमेदवार आहेत त्यांचा एक व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवला होता. आज आहे ना, आज खूप महत्वाचा व्हिडिओ, अजिबात सोडू नका, शेवटपर्यंत बघा, कारण आज आहे ना अजितदादांचे कोणते सतरा संभाव्य उमेदवार आहेत जे महाविकास आघाडीला खतरा बनू शकतात, याच्यावर आपण चर्चा करणार आहोत, विश्लेषण करणार आहोत. पण तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. महाराष्ट्रात आणखी दोन तीन महिने आहेत, दोन तीन महिने ज्या ज्या उलतापालती होणार आहेत मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. पाहूया कोण सतरा उमेदवार आहेत जे महाविकास आघाडीला खतरा बनले. चला, अजितदादांच्या संभाव्य उमेदवारामध्ये पहिला नंबर लागतो तो इंदापूर विधानसभेचा. होय, इंदापूर विधानसभेमध्ये दत्तात्रय मामा भरणे हे संभाव्य उमेदवार या ठिकाणी असू शकतात. बारामती लोकसभा मतदारसंघातील एक महत्वाचा तालुका म्हणून इंदापूरकडे पाहिलं जातं. या विधानसभेमध्ये दोन हजार एकोणीस ला हर्षवर्धन पाटलांचा फक्त एकतीसशे मतांनी पराभव झालेला होता. अजितदादांचे सर्वात निकटवर्ती म्हणून दत्तात्रय मामा भरणे यांच्याकडे पाहिले जाते. गेल्या पाच वर्षात सर्वात जास्त निधी दत्तात्रय मामा भरणे यांनी इंदापूर तालुक्यात आणलेला होता आणि याच्यामध्ये महाराष्ट्रात इंदापूर तालुक्याचा दुसरा नंबर लागतोय असं म्हटलं जातं. या इंदापूर तालुक्यामध्ये जागोजागी किंवा खेडोपाडी रस्त्यांचं जाळ विणण्यात आमदार दत्तात्रय भरणे हे यशस्वी झालेले होते. त्यामुळे संभाव्य उमेदवारामध्ये पहिला नंबर हा इंदापूरच्या दत्तात्रय मामा भरणे यांचा लागतोय. तर आता दुसरी विधानसभेचा जर विचार केला तर मोहोळची विधानसभा आपण आता पाहूया. मोहोळच्या विधानसभेमध्ये यशवंत माने यांचा या ठिकाणी नंबर लागतोय, यांची वर्णी लागते असं लक्षात येतंय. मोहोळमध्ये अनेक त्यांनीही विकास कामं केलेली आहेत. अनगरच्या पाटलांचे ते खूप निकटवर्ती आहेत, अनगरच्या पाटलांचं खूप सहकार्य त्यांना लाभलेलं आहे. दोन हजार एकोणीसला जे एकोणतीस हजार एकोणसत्तर हजार मतं घेणारे क्षीरसागर आहेत त्यांच्याशी मात्र यांचं कडवं एक आव्हान, कडवी झुंज होईल अशी एक चित्र निर्माण झालेलं आहे. ते यशवंत माने जरी इंदापूर तालुक्यातले असले तरी विविध विकास कामांच्या कार्यातून असेल किंवा विविध विकास कामाच्या ओघातून त्यांनी मोहोळ तालुक्यातही चांगला दांडगा जनसंपर्क निर्माण केलेला आहे. त्यामुळे दुसरा जो संभाव्य उमेदवार आहे ते यशवंत माने हे मोहोळ मधून असणार आहेत. तिसरा विधानसभा जर पाहायला गेली तर अर्थातच बारामतीमध्ये अजितदादा पवार यांचं नाव घेण्यास काही हरकत नाही. उपमुख्यमंत्री सध्या आहेत ते. लोकसभेची गणित वेगळी आणि विधानसभेची गणित वेगळी असं म्हणलं जातं. गेल्या दोन हजार एकोणीसला गोपीचंद पडळकर यांचं त्यांनी एक डिपॉझिट जप्त केलेलं होतं. शहरातील अनेक, बारामती शहरात अनेक विकास कामं केलेली आहेत, तालुक्यातही विकास कामं केलेली आहेत. त्याच पद्धतीने महाराष्ट्रात सुद्धा विविध विकास कामांमध्ये मोलाचा वाटा आहे तो अजितदादांचा आहे असं म्हणलं जातं.
परखड, बेधडक आणि डॅशिंग नेतृत्व म्हणून अजितदादा यांच्याकडे पाहिलं जातं. पण आजच्या काळामध्ये आता कसं आहे, दोन हजार चोवीस ची विधानसभा जी आहे ना ते पवार विरुद्ध पवार होणार आहे. नौखा असलेले युगेंद्र पवार आणि दांडगा अनुभव असलेले अजितदादा पवार यांच्यात एक कडवी झुंज असणार आहे. त्यामुळे तिसरा संभाव्य विधानसभा जी आहे ती बारामतीमध्ये अजितदादा यांची वर्णी लागणार आहे. सगळ्यात महत्वाचा तालुका बघा आता करमाळा. करमाळा तालुक्यात संजय मामा शिंदे, संजय मामा शिंदे हे संभाव्य उमेदवार असू शकतात. ते सध्याचे आमदार आहेत. अजितदादांचे अतिशय निकटवर्ती, अतिशय विश्वासू, दांडगा जनसंपर्क आहे त्यांचा. आणि गेल्यावेळी नारायणआबा पाटील जे आहेत, जे आता तुतारीकडून उभा राहू शकतात, त्यांचा कमी मताने त्यांनी पराभव पराभव केलेला होता. त्यामुळं करमाळा विधानसभेमध्ये सुद्धा कडवी झुंज आपल्याला पाहावी लागणार आहे. कोण जिंकेल कोण हरेल तो काळ ठरवेल, परंतु या ठिकाणी मात्र कडवी झुंज आहे. माढा विधानसभा बघा, माढा विधानसभामध्ये थोडं कन्फ्युजन आहे. बबनदादा शिंदे यांचं वय जास्त झालेलं आहे, त्यामुळं रणजितदादा, त्यांचा मुलगा रणजितदादा आहे, तर रणजितदादांना उमेदवारी मिळते का बबनदादा स्वतः ह्या वेळेस उमेदवारी घेतात, हा एक प्रश्न समोर येतोय. अनेक वर्ष या मतदारसंघावर बबनदादाचं एक हाती वर्चस्व आहे. सहकारी कारखान्याच्या माध्यमातून गावोगावी त्यांनी एक जनसंपर्क वाढवलेला आहे. यावेळी तब्येतीचं कारण आहे, त्यामुळे रणजितदादा हे उमेदवार असू शकतात असंही या विधानसभेत चर्चा चालू आहे. परंतु काय होतं यामध्ये माढा विधानसभेवर सुद्धा आहे ना मोहिते पाटलांचं वर्चस्व आहे, हे विसरून चालणार नाही. आणि त्यामुळं मोहिते पाटलांकडून शिवबाबा मोहिते पाटील उमेदवार असतील का अभिजित पाटील जे नुकतेच अं, महायुतीमध्ये त्यांनी प्रवेश केला होता त्यांना उमेदवारी देते, ह्याच्यावर खरं तर कडवी झुंज आपल्याला माढा विधानसभेमध्ये सुद्धा पाहायला मिळते. आतापर्यंत आपण आहे ना आतापर्यंत आपण पाच विधानसभा बघितलेले आहेत. आता आपल्याकडे सतरा सतरा जणांची नावं आहेत, त्यापैकी आपण पाच बघितलं. आता सहावा जे आहे ते फलटण विधानसभेमध्ये दीपक चव्हाण जे एस सी राखीव उमेदवार आहेत, हा मतदारसंघ एस सी राखीव मतदारसंघ आहे. भाजपाचे दिगंबर आगवणे यांचा एकतीस हजारांनी त्यांनी पराभव केलेला होता. आता माहिती असल्याने अर्थातच ही जी आकडेवारी आहे ती निश्चित वाढणार आहे. रामराजे नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली हे ते सर्व कामकाज पाहतात आणि निवडून येण्याचे चान्सेस त्यांचे जास्त आहेत. सातवा जर विधानसभा मतदारसंघ बघितला, सातवा संभाव्य उमेदवार जर बघितला तर वाई विधानसभा अर्थातच मकरंद आबा पाटील यांचं नाव घेतलं जाईल जातं. वाई, खंडाळा, महाबळेश्वर या तालुक्यांचा या ठिकाणी समावेश होतो. अजितदादांचे हे सुद्धा खूप निकटवर्ती आहेत आणि त्यांचा सुद्धा दांडगा जनसंपर्क आहे. उमेदवार जो आहे आठवा आठवा उमेदवार कोण असू शकतो तर कागल विधानसभामध्ये अर्थातच हसन मुश्रीफ सलग पाच वेळा ते निवडून गेलेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्याचे राजकीय विद्यापीठ म्हणून कागल याच्याकडे पाहिलं जातं. अनेक दांडगा अनुभव आणि राजकीय दांडगा अनुभव असं म्हणता येईल. कार्यकर्त्यांची मूठ बांधण्यात ते खूप माहीर आहेत हसन मुश्रीफ. आणि ते नेहमी म्हणतात की माझ्यासमोर आता कोणी जर उभा केला तर आमदार मीच होणार. आता सुद्धा दोन तीन वेळेस ते बोललेले आहेत. जरी असं असलं तरी समरजित घाटगे हे जर शरद पवार गटात गेले तर हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांची एक कडवी झुंज या ठिकाणी महाराष्ट्राला पाहायला मिळेल, असंच एक चित्र या ठिकाणी निर्माण होईल. नववा उमेदवार नववा उमेदवार बघा, नगर शहर विधानसभा याच्यामध्ये संग्राम भैया जगताप आहेत, जे विद्यमान आमदार आहेत, अनेक विकास कामे त्यांनी केलेली आहेत, एक युवा नेते म्हणून त्यांची ओळख आहे. तर स्वर्गीय अनिल राठोड यांचे चिरंजीव विक्रम राठोड जे मशाल घेऊन कदाचित यांच्या समोर निवडणुकीला उभा राहू शकतात आणि त्यांची सुद्धा कडवी झुंज या ठिकाणी होऊ शकते. आतापर्यंत आपण नऊ उमेदवार पाहिले की कोणते संभाव्य आहेत. पुढचे उमेदवार पाहण्यापूर्वी मी आपल्याला विनंती करतो की आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. अनेक विधानसभेच्या रणधुमाळ्या आपल्याला पाहायच्या आहेत ज्या आपल्या चॅनलवर तुम्हाला सहजरित्या पाहायला मिळतील. दहावा उमेदवार जो आहे, जो संभाव्य उमेदवार म्हणून अजितदादा पवारांच्याकडून संभाव्य उमेदवार म्हणून असू शकतोय, दिलीपबाबा वळसे पाटील जे आंबेगाव विधानसभेचे आहेत, सध्या कॅबिनेट मंत्री आहेत ते, आणि त्यांची सुरुवातच शरद पवारांच्या असं म्हणलं जातं, म्हणजे कन्फर्म नाही, असं म्हणलं जातं की शरद पवार साहेबांच्या पीए पासून त्यांची राजकीय कारकीर्द सुरू झालेली आहे आणि राजकीय वारसा त्यांना आहे, दांडगा अनुभव आहे आणि एक जिल्ह्यातील खूप मोठं प्रस्थ आहे. अजितदादांनंतर एक प्रबळ नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यांची संभाव्य लढत आहे ती देवदत्त निकम जे तुतारीकडून लढू शकतात यांच्याशी त्यांचं संभाव्य एक लढत असणार आहे. अकरावा जर आपण उमेदवार पाहिला तर जुन्नर विधानसभेमध्ये आमदार अतुल बेनके यांचं नाव घेता येईल. ते सिटिंग आमदार आहेत. स्वर्गीय वल्लभ बेनके यांचे जे चिरंजीव आहेत, आपल्याला माहिती आहे वल्लभ बेनके यांचं खूप मोठं प्रस्थ या तालुक्यावर आहे, त्यांना मानणारा वर्ग या तालुक्यात जास्त आहे आणि त्यांचा जो समोरचा उमेदवार असू शकतो तो सत्यशील शेरकर यांचं खूप मोठं आव्हान असू शकतं असं म्हणलं जातंय. स्थानिक पातळीवर आणखी खूप काही दिवस जायचे, पुढं कशा राजकीय उलथापालथी होतात ह्याच्यावर खरं तर खरं संपूर्ण अवलंबून असणार आहे. मावळ विधानसभेचा जर विचार केला तर सुनील अण्णा शेळके यांचं नाव घेतलं जातं, जे जे सिटिंग उमेदवार आहेत, तळागाळातला नेता म्हणून त्यांची ओळख आहे, एक कार्यसम्राट आमदार म्हणून त्यांची ओळख आहे आणि भाजपाचा गड उद्ध्वस्त करण्यात, म्हणजे मावळमध्ये यापूर्वी भाजपाचा जो गड होता तो उद्ध्वस्त करण्यात त्यांना यश आलेलं होतं. आणि यामध्ये सुद्धा आता काय झालेलं आहे, बाळा बेगडे जे आहेत माजी आमदार ते तिकीट मागतायत, ह्यामध्ये कन्फ्युजन आहे मावळ विधानसभेमध्ये, परंतु सुनील अण्णा शेळकेचं निश्चितच वजन या ठिकाणी जास्त आहे.
परळी विधानसभा जे तेरावा संभाव्य उमेदवार जे आहे ते परळी विधानसभेमध्ये अर्थातच धनंजय मुंडे सध्या आमदार आहेत, मंत्री आहेत, तळागाळापर्यंत त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे, संपूर्ण मुंडे कुटुंब आता एकत्र आहे, त्यामुळं त्यांचं ताकद ही यावेळी जास्त वाढलेली आहे. एक शाश्वत आमदार, निवडून येणारा शाश्वत आमदार आणि कट्टर समर्थक अजितदादांचं म्हणून धनंजय मुंडेकडे यांच्याकडे पाहिलं जातं. परंतु आता काय झालंय, बीडमध्ये परळीमध्ये मराठा आरक्षणाचा विषय खूप ज्वलंत आहे, त्यामुळे पुढे कशा घडामोडी घडतात या यावरही खूप काही अवलंबून आहे. परंतु धनंजय मुंडे यांचं पारडं निश्चितच परळीमध्ये जड आहे. पुढचा जर उमेदवार जर आपण घेतला तर येवला विधानसभेमध्ये छगन भुजबळ यांचं नाव घेतलं जाईल. एक महाराष्ट्राचे नेते आहेत, माजी उपमुख्यमंत्री आहेत, ओबीसीचे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. दांडगा अनुभव आणि दांडगा जनसंपर्क आहे. त्यांना जे आव्हान आहे ते संभाव्य दोन उमेदवार आहेत, लक्षात घ्या. अमृता पवार ह्या सुद्धा उमेदवार असू शकतात किंवा ओबीसी सेलचे दत्ता आव्हाड जे नुकतंच शरद पवार साहेबांना भेटलेले आहेत त्यांचंही तगडं आव्हान या ठिकाणी होऊ शकतं. आता दोघात कोणाला उमेदवारी पवार साहेबांकडून मिळते याच्यावर खरं तर ह्या विधानसभेच्या रणधुमाळी अवलंबून असणार आहे. पण छगनराव भुजबळांचं आता तरी येवल्यामध्ये वजन जास्त आहे. पंधरावा संभाव्य विधानसभा मतदारसंघ पाहिला तर आदिती सुनील तटकरे जे गेल्या वेळी एकोणचाळीस हजारापेक्षा जास्त मतांनी निवडून आले होते, महिला व बाल कल्याण मंत्री आहेत आणि सध्या त्या गोंदियाच्या पालकमंत्री आहेत. लक्षात घ्या, आपण पंधरा उमेदवार बघितलेले आहेत. आता सोळा आणि सतरावा उमेदवार कोण असेल हे मी निश्चित सांगणार आहे, पण मी पुन्हा एकदा विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. या सतरा उमेदवारापैकी कदाचित एखाद दुसरा बदल होईल, नाही तर ह्यामध्ये कुठलाही बदल होऊ शकत नाही. इतकी खात्रीशीर माहिती मी आपल्यासाठी गोळा केलेली आहे. चला, सोळावा उमेदवार बघा उदगीर मधून असणार आहेत ते संजय बनसोडे. या मतदारसंघात लातूर जिल्ह्यातील जळ जळकोट व उदगीर या मतदारसंघाचा समावेश होतो. दोन हजार एकोणीस ला पंचवीस हजार पाचशे सत्याऐंशी नाही सॉरी पंचवीस हजार पाचशे एकोणऐंशी मतांनी अनिल कांबळे जे बीजेपीचे आहेत त्यांचा पराभव केलेला होता. सध्या मात्र काही चित्र आहे, अं, शरद पवार गटामध्ये माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी प्रवेश केल्यामुळे या ठिकाणी संजय बनसोडे विरुद्ध सुधाकर भालेराव अशी थेट लढत होणार आहे आणि कडवी झुंज होणार आहे. कोण जिंकल हे आता सांगता येणार नाही, परंतु ही जी कुस्ती आहे ती खूप मोठी कुस्ती होईल असंच म्हणलं जातंय. संभाव्य सतरावा आणि शेवटचा उमेदवार खेड आळंदीमधून आपण माहिती आहे दिलीप मोहिते यांचं नाव घेतलं जाईल, जे स्वतः आमदार आहेत, स्वयंभू नेतृत्व आहे बघा, जनतेच्या प्रश्नावर लढणारं नेतृत्व आहे. महाविकास आघाडीचं ज्यावेळेस मंत्रिमंडळ स्थापन झालं त्यावेळेस त्यांना कुठं स्थान मिळालं नव्हतं म्हणून ते नाराज होते, हे सुद्धा संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. परंतु ह्यामध्ये दुसरी एक गोष्ट सांगता येईल की हा जो मतदारसंघ आहे खेड आळंदी, हा मतदारसंघ अमोल कोल्हेंचा सुद्धा मतदारसंघ आहे. म्हणजे त्यांचं एक त्यांचं ते, ते मूळ स्थान जे आहे ते खेड आळंदी असं म्हणलं जातं. त्यामुळं अमोल कोल्हे सहजासहजी दिलीप मोहिते पाटलांना निवडून देतील का, का दिलीप मोहिते पाटलांचं वर्चस्व कायम तसंच राहील, हे पाहण्यासाठी काही वेळ वाट पाहावी लागणार आहे. तर मित्रांनो, हे सतरा उमेदवार जे महाविकास आघाडीला खतरा होणार आहेत, हे उमेदवार मी आपल्या समोर आणलेले आहेत. यामध्ये निश्चित तुमच्या मनात काही वेगळे उमेदवार असू शकतात, निश्चितच तुमचं मत वेगळं असू शकतं, परंतु अजितदादांच्या निकटवर्तीयांकडून ही घेतलेली संभाव्य यादी आहे. तर ही यादी तुम्हाला पसंत आहे का? जर व्हिडिओ पसंत असेल तर शेअर करा. ह्यात आणखी काय सूचना द्यायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि यापुढेही या चॅनलला सबस्क्राईब करून कनेक्टिंग राहा, एवढंच या ठिकाणी सांगतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, इंदापूर.